ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत आपल्या संकल्पामध्ये अनेक स्वामी सेवेकऱ्यांना जोडणारे असे श्री कैलासदादा डुंबरे यांची कन्या चिसौका एकता व चिरंजीव नितेश यांचा विवाह सोहळा आंबेगाव तालुक्यातील अवसरी गावामध्ये संपन्न झाला. त्यावेळी या उभयतांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद लाभावा यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज विसावा मंदिर कुसूर या मठाचे प्रमुख विश्वस्त हबप श्री तुकाराम महाराज दुराफे व श्री स्वामी समर्थ महाराज मठ असल्फा घाटकोपर या मठाचे प्रमुख विश्वस्त श्री धैर्यशील दादा शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या मठाचे प्रतिनिधी व अनेक स्वामी सेवेकरी यांच्या उपस्थितीमध्ये विवाह सोहळ्यासाठी आलेल्या पै पाहुण्यांकडून शुभेच्छारूपी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले. झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
आहे.